नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
नंदिनी प्रमोद दळवी. हडपसरला राहतो आम्ही.
जोरात जोरात बोला.
हडपसरमध्ये राहतो आम्ही. मी स्कूलमध्ये टीचर आहे. न्यू इंग्लिश स्कूलमध्ये. तर मला खूप पेनिंग होतं, म्हणजे अगदी माथ्यापासून ते कमरेपर्यंतचा पूर्ण भाग जो आहे तो खूप पेन.
हे पूर्ण भरलेलं आहे.
हो, हे पूर्ण असं खूप आतून खूप वेदना होतात कंटिन्यू आणि मग कोणत्या कामात लक्ष नाही लागत.
हे पूर्ण भरलेलं आहे. ओके.
म्हणजे असं असतं, काम तर चाललेलं असतं, पण त्याच्यामध्ये लक्ष नाही लागत, इतकं पेन आहे.
पायाला काय म्हणत होते?
पायाला थोडंसं गुडघ्याला पेन आहे, पण कमरेपर्यंत जास्त पेन.
बॅक पूर्ण पूर्ण भरलेलं आहे.
बॅक पूर्ण, म्हणजे माथ्यापासून ते पूर्ण बॅक असं पूर्ण.
कधीपासून आहे?
तरी बरेच वर्ष झालं आहे.
बरेच वर्ष म्हणजे किती?
तरी 4-5 वर्ष झाले असतील.
4-5 वर्ष. तर हे 4-5 वर्षाचं म्हणजे एका दिवसात तर निघणार नाही, पण 4-5 ट्रीटमेंट केलं तर निघून जाईल.
हां.
हे आपण तुम्ही थोडंसं चालून दाखवा मला. म्हणजे चालण्यामध्ये एवढा विशेष प्रॉब्लेम वाटत नाही.
नाही.
इथं उभे राहा, या तिकडेच उभे राहा आणि बाथरूमला जसं बसतो तसं बसत दाखवा मला. बसायला पण प्रॉब्लेम?
नाही.
ओके. फक्त तुमचा बॅकचा प्रॉब्लेम.
बॅकचा प्रॉब्लेम आहे आणि मेन म्हणजे हां, मान आणि हे इकडचं मान.
बॅकचा आणि हेडेक. हेडॅक आणि बॅक हाच प्रॉब्लेम.
हो. हां.
हा सॉल्व्ह करू आपण, पण मी ट्रीटमेंट केल्यानंतर थोडंसं दुखेल.
हां.
हे सहन करणार का?
हां का? खूप नाही ना, थोडं.
खूप जास्त दुखत.
ठीक आहे, ठीक आहे.
आणि व्यायाम जर सांगाल तर व्यायाम जर केला तर तुम्ही हे नीट होऊन जाताल. व्यायाम जर नाही केला तर परत ते, कारण मसल्स खोलल्यानंतर ते मसल्स खुलतात, पण नंतर काही दिवसांनी तुम्ही व्यायाम जर नाही केला तर आकुंचन होऊन जातं, परत ते पेनिंग वाढतात, जैसे ते तसं.
परत हां.
2-4 ट्रीटमेंटमध्ये तुम्ही नील होऊन जातात, पण व्यायाम केला तर दुसरा ट्रीटमेंट देईल, नाही तर ट्रीटमेंट देणार नाही.
बरं.
व्यायाम कंपल्सरी आणि सिम्पल व्यायाम आहे, काही अवघड नाही, कारण हे तुमचं सगळं खुललं पाहिजे.
येस. हां.
हे खुलण्याकरता जर व्यायाम जर तुम्हाला शिकवला गेला, तुम्ही घरात करू शकता किंवा तुमच्या जॉबमध्ये पण करू शकता. 10 मिनिट, 10, 15, 20 मिनटं वेळ द्यायला काय हरकत नाही. तर आपण एक ट्रीटमेंट करू, ट्रीटमेंट करून बघू काय परिणाम होतोय. जर चांगलं वाटलं तर मग पुढच्या ट्रीटमेंटबद्दल विचार करू.
ठीक.
ओके, धन्यवाद.